लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
कळमनुरी तालुक्यातील एका आश्रमशाळेत धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शाळेतील शिक्षकाने येथे निवासी असणाऱ्या एका 11 वर्षीय विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्याचे पुढे आले. या प्रकरणी शिक्षकावर आणि घटना माहीत असूनही माहिती न देणाऱ्या अधीक्षकावर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात पॉक्सो आणि अट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल झाला आहे. कळमनुरी तालुक्यातील एका आश्रमशाळेत शिकणाऱ्या आणि निवासी राहणाऱ्या 11 वर्षीय पीडित मुलीने 15 ऑक्टोबर रोजी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार दिनांक 13 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजता शिक्षक पटवे याने पीडित मुलीला ऑफिसमध्ये एकटीला जेवण्यासाठी घेऊन गेले. त्यानंतर तिच्यासोबत अश्लील चाळे केले. पीडित मुलगी घाबरून गेली. त्यानंतर मैत्रिणीसोबत वसतिगृहात जाऊन झोपली. दुसऱ्या दिवशी अधीक्षक जाधव यांना या घटनेविषयी पीडित मुलीने सांगितले असता त्यांनी या विषयाची माहिती कोणालाही दिली नाही. पीडित मुलीच्या या तक्रारीवरून शिक्षक पटवे आणि अधीक्षक जाधव या दोघांविरुद्ध आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात पोक्सो आणि ऑस्ट्रिसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार केंद्रे या प्रकरणाचा तपास करीत आहेत.
लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.